जसं आमच्या बनसोडे साहेबांनी सांगितलं की नक्की आम्हाला ठरवावी लागेल की आमचा संघर्ष कशाच्या विरोधात आहे. जर तो त्यांनी सांगितल्याप्रमाणे पुरुष संस्कृतीच्या डोक्यात स्त्रियांविषयी असलेल्या चुकीच्या समजुतींमुळे असेल तर आम्हाला प्रबोधनाचा मोठा मार्ग सुद्धा स्वीकारावा लागेल. तो जर या देशातला कायदा आणि कायद्याचं रक्षण करणारा आणि त्या कायद्याचा वचक गुन्हेगारी स्वरूपांवर बसवण्याचं काम जी पोलीस यंत्रणा करत असेल तर आमचा संघर्ष पोलीस यंत्रणेच्या विरोधात असला पाहिजे. आणि या सर्वाला जर सर्वोच्च असा जबाबदार हे या देशाचं आमचं सरकार असेल, मग मृत्यू महिलेचा असो, मृत्यू पुरुषाचा असो, तो बलात्कार केल्यानंतर असो किंवा अन्य कोणत्याही मार्गाने असो, जर हे सरकार या व्यवस्थेला, सरकार जर त्या पोलीस यंत्रणेला जर ठिकाणावर आणत नसेल, त्यांचं कर्तव्य करायला भाग पाडत नसेल, तर आमचा संघर्ष हा त्या सरकार विरुद्ध असला पाहिजे. जी घटना घडलेली आहे कलकत्त्यात, सगळ्यांनी वर्णन केली, ती वर्णन मी पुन्हा करू इच्छित नाही. अतिशय दुःखद घटना आहे. तर परंतु माझ्या सगळ्या भगिनींना माझी एक विनंती आहे, असा अत्याचार आमच्या भगिनींवर रोज होत आहे, हो रोज होत आहे. म्हणजे मध्ये मी त्या सोशल मीडियावर बघितलं, आमची एक आगरी भगिनी जी कुठे आसऱ्याला देवळामध्ये गेले, तिथे पुजाऱ्याने तिच्यावर अतिप्रसंग केले, तिचा खून केला. कधी ऐकतो अमुक गोष्टीत अमुक करून असं करून अमुक केलं. या ज्या सगळ्यामध्ये त्यावेळेला आपण सुद्धा आपला त्याचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर ह्याच्यापेक्षा मोठ्या संख्येने आलं पाहिजे. आणि हा एवढा मोठा विषय आहे महिलांची सुरक्षा, की याच्यासाठी आपल्याला संघटित होण्याची गरज आहे. संघटित म्हणजे घडला प्रसंग, आपण आवाज उठवला, आवाज बुलंद केला, व्हिडिओ बनले, फोटो काढले, एवढ्याने हा प्रश्न सुटेल असं मला वाटत नाही. पूर्वी महिलांचे संघटन असायची, संघटन, ती संघटन आता आपले संपल्यामुळे सर्वांना असं वाटत आहे की महिला एकटीच आहे, ही महिला पण एकटीच आहे, ती महिला पण एकटीच आहे, जे काय होईल ते आपण करू शकतो. त्या महिलेच्या संदर्भामध्ये तिला मारून टाकू शकतो, तिची हाल करू शकतो, तिचे जे काय असेल ते. आणि म्हणून आज तरी या महिलांनी ठरवावं. अनेकदा आपण रस्त्यावर येतो, मणिपूरमध्ये प्रसंग घडला, आपण रस्त्यावर आलो, थांबलंय का मणिपूर? थांबले का महिलांवरचे अत्याचार? आणि म्हणून माझी एक विनंती आहे, या घटनेचा जेवढा धिक्कार करावा तेवढा थोडाच आहे. आमच्या सारख्यांच्या सगळ्यांच्या भावना त्या महिलेच्या, तिच्यावर जो प्रसंग आला, तिच्या कुटुंबियांवर जो प्रसंग आला, त्यांच्या बाजूनी आहेत. परंतु खरा प्रश्न असा आहे, ज्या तरुण महिलांना आज मला कोणीतरी सकाळी फोन केला होता, दुपारी कोणी केला होता मला माहिती नाही, पण माझी तिला विनंती आहे की निदान देशाच्या पातळीवर, राज्याच्या पातळीवर कलकत्त्यात काय होईल माहित नाही, महाराष्ट्रात काय होईल माहित नाही, पण ह्या तरुण महिलांनी, तरुण मुलींनी, माझ्या भगिनींनी, माझ्या मुलींनी, या महिलांची एक संघटना जर आज आपण खरोखरी जर वसईमध्ये उभी करू शकलो सशक्त अशी, तर ज्याच्यातून कम से कम या वसईमध्ये तरी एखाद्या महिलेवर अत्याचार करण्याची हिंमत, मग ते पुरुष असो, प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो, कोणी असो, याची होणार नाही. मला असं वाटतं आज हे जर आपण ठरवलं आणि ह्याच्यातनं जर प्रगती करून अशी संघटना केली तर खरोखरीच आज त्या महिलेने जे भोगलंय तिला त्याच्यासाठी आपण काहीतरी प्रायश्चित्त घेतलं, आपण काहीतरी मेहनत घेतली आणि आपण काहीतरी उभं केलं की अशा ह्याच्या पुढील अनेक महिलांना या या विषयातून वाचवू, हे करू शकू का, हे आपण बघावं. एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.